नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीचा फायदा कोणाला होणार, तोटा कोणाला होणार आहे, आता हे पुढचा काळ आपल्याला समजणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पावसामुळे शेतकऱ्यांचा शंभर टक्के तोटा झालेला आहे. कारण का महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर सोयाबीनची पिकं असेल, तूर पिकं असेल, कापूस पिकं असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाचे जे टोमॅटो पिकं आहे, कांदा पिकं आहे, पाण्याखाली गेलं आहे. आता अशातच इतर राहिलेल्या सोयाबीनला सुद्धा चांगला बाजारभाव मिळणार का हे बघणं गरजेचं आहे, कारण शेतकरी हवालदिल झाला आहे. अजूनही कोणत्याही प्रकारची मदत सरकारकडनं जाहीर झालेली नाही. आणि अशातच आता पहिल्यांदाच जे काही सोयाबीन लागवड केली, त्याचबरोबर खत टाकले, फवारणी केली, नांगरणी खुरपणी केली, काढा काढण्यासाठी आलेली सोयाबीन शेतकऱ्यांची आता निसर्गाने हिरावून घेतली आहे. अशातच मार्केट परिस्थिती कशी असणार हे कडे सुद्धा बघणे गरजेचं आहे, कारण थोडीफार शिल्लक सोयाबीन आहे, हिला तरी चांगला बाजारभाव मिळेल का? कारण का आत्ता जर आपण बघितलं तर बाजारभाव थोडासा वाढायला आता सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे आजचे सोयाबीन मार्केट रेट. यामध्ये नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट आपण बघणार आहोत. पहिलं मार्केट अकोला मार्केट तीनशे नव्वद क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला मार्केटमध्ये चांगला बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपयापर्यंत अकोला या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. वाशिम मार्केटमध्ये नऊशे क्विंटल अवकाळी अडतीसशे ते चार हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये अडतीस ते पंचेचाळीस पॉईंट पाच रुपयाचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दराचा विचार जर केला अडतीस ते पंचेचाळीस पॉईंट पाच रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना एक हजार पंच्याऐंशी क्विंटल अवकाळी एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केटमध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते चौवेचाळीस पॉईंट नऊ रुपये जालना या ठिकाणचा बाजारभाव आहे. मलकापूर मार्केट चारशे नव्वद क्विंटल अवकाळी अडतीसशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर मार्केटमध्ये सरासरी दर अडतीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत मलकापूर या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर रिसोड मार्केट सहाशे सत्तर क्विंटल अवकाळी पस्तीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. रिसोड शहरामध्ये सरासरी दर पस्तीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत रिसोडचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट जर घेतला तर यामध्ये आपण बघूया लासलगाव चार हजार सहाशे, लासलगाव विंचूर चार हजार सातशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. माजलगाव चार हजार चारशे, सिन्नर चार हजार पाचशे, रिसोड चार हजार पाचशे रुपये, पिंपळगाव बसवंत पालखेड चार हजार पाचशे दोन रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, हिंगणघाट चार हजार पाचशे तीस, वाशिम चार हजार पाचशे पंधरा रुपये, बनी चार हजार पाचशे रुपये, अहमदपूर चार हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये, औरस शेजारी चार हजार पाचशे सात रुपये, चाकूर चार हजार चारशे सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव आहे.
पिंपळगाव बसवंत पालखेड चार हजार पाचशे रुपये, मेहकर चार हजार पाचशे रुपये, अकोला चार हजार सहाशे रुपये, हिंगणघाट चार हजार पाचशे तीस रुपये, बीड चार हजार चारशे. सरासरी बाजारभाव आता थोडासा वाढायला सुरुवात झाली आहे. वणीमध्ये चार हजार पाचशे रुपये, मुरुम चार हजार तीनशे चोवीस, चाकूर चार हजार सातशे, चार हजार सहाशे सातशे रुपयापर्यंत बाजार. उमरेव डाकी चार हजार सहाशे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर इतर टोमॅटो असतील, कांदा असेल, बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.